राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
जो बेछूट गोळीबार केला ते त्यांचा धर्म आणि जात विचारून हिंदू असतील त्या सर्व पर्यटकावरती या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी, या लांड्यांनी त्या ठिकाणी भ्याड हल्ला केला. त्यांच्यात हिंमत होती तर समोरासमोर येऊन करायचं होतं, असं गपचूप त्या ठिकाणी नामर्दाची भूमिका घेऊन कुटुंबाबरोबर एकत्रित आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता अशा पद्धतीनं नामर्दासारखा येऊन त्यांच्यावर हल्ला केला. आणि विशेष म्हणजे हिंदू धर्माच्या लोकांना वेचून वेचून त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं. याचा बदला हा आम्ही सर्वजण घेतल्याशिवाय राहणार नाही. आज आर या पार जे काही किंमत मोजता येईल ती एकदाच आपण मोजू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत आता ह्या दहशतवाद्याचा खात्मा करणार नाही तोपर्यंत आता माघार घेतली जाणार नाही. त्यांना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घरात घुसून आता त्या ठिकाणी मारलं गेलं पाहिजे. आणि अशा दहशतवाद्यांना जन्माला घालायला सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढ्या, दहा पिढ्या सुद्धा त्या ठिकाणी थरथर कापल्या पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांना धडा शिकविल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. या निमित्तानं आपल्याला मी आजच्या भावना व्यक्त करतो. आज आपण पाहतोय काँग्रेस दार्जिनी ज्यांना नेहमीच आज दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी विचारून मारलंय की हे मोदीला जाऊन सांगा, मोदीला तुम्ही पाठीशी घालताय का? म्हणजे दहशतवाद्याला सुद्धा काँग्रेसचं सरकार अभिप्रेत होतं आणि बीजेपीचं आणि महायुतीचं सरकार त्या ठिकाणी हिंदूचं सरकार हे अभिप्रेत नाही, हे दहशतवाद्यांनी सांगून दिलंय. म्हणजे काँग्रेस हे कुणा दहशतवादी हे कोणी पोचले हे दहशतवाद्याच्या तोंडून त्या ठिकाणी स्पष्ट झाले. दहशतवादी स्वतः म्हणतायत की मोदीला जाऊन सांगा आणि त्यांच्या पत्नीच्या, मुलीच्या, मुलाच्या देखत त्या घरातील कर्त्या पुरुषाला गोळ्या झाडलेल्या आहेत. आणि ते त्यावेळेस त्या माय माऊली ढाई ओकलून आमच्या नवऱ्याबरोबर, आमच्या वडिलाबरोबर आम्हाला सुद्धा मारा म्हणल्यानंतर ते दहशतवादी आतंकवादी त्यांना म्हणतायत तुम्हाला आम्ही मारणार नाही, परंतु आम्ही जे करतोय ते तुम्ही मोदीला सपोर्ट करताय ना, तर हे जाऊन मोदीला सांगा. याचाच अर्थ हे काँग्रेसनं पोचलेले दहशतवादी आहेत. त्याच्यामुळं काँग्रेसचा सुद्धा जाहीर निषेध करतो. शिवसेनेचं हिंदुत्व, एकनाथजी शिंदे साहेबांचं हिंदुत्व हे कडवं बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे. त्याच्यामुळं आमच्याबरोबर कोण आहे काय नाही हा विषय नाही. ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी हिमालय अडचणीत आला त्यावेळेस सह्याद्री धावून गेलेला आहे. आणि आज हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचं आणि गुरुवर्यांच्या शिकवणीतलं हिंदुत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मध्ये कुठून कुठून भरलेलं आहे. म्हणून आज त्यांना अनाथांचे नाथ आपण एवढ्याच करण्यासाठी म्हणतो की संकट समयी ज्या ज्या वेळेस कोण धावून गेलाय तर माननीय ते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या पक्षाचे ते मुख्य नेते हे त्याचा अभिमान आम्हाला आहे. म्हणून त्याच्यामुळे आज आम्हाला आम्ही शिवसेनेबरोबर ती एकनाथजी शिंदे साहेबाबरोबर, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबाबरोबर असलेला सार्थ अभिमान आहे. त्याच्यासाठी आम्हाला मरण जरी आलं तरी हिंदुत्वासाठी बेहत्तर. परंतु आज जर आम्हाला आदेश दिले पाकिस्तान घुसायचंय तर आम्ही सर्व शिवसैनिक पाकिस्तानमध्ये घुसून शेवटचा लांडा पाकिस्तानी दहशतवादी आतंकवादी असेपर्यंत आम्ही त्याला नेस्तनाबूत केल्याशिवाय माघारी येणार नाही.